नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 15,000 प्लस पोलीस भरतीसाठी Agnipankh Career Academy घेऊन येत आहे फास्ट ट्रॅक मिशन खाकी बॅच. बॅचची वैशिष्ट्ये: संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत एकाच फीजमध्ये प्रशिक्षण. प्रशिक्षणामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान विषय शिकवण्यासाठी अनुभवी प्राध्यापक, तसेच मैदानी प्रशिक्षण देण्यासाठी अनुभवी प्रशिक्षक. तसेच विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीज व आपल्याला संपूर्ण अभ्यास करण्यासाठी मुलांसाठी व मुलींसाठी स्वतंत्र अभ्यासिका आणि आपल्याला अभ्यासाचे मायक्रो लेवलला प्लॅनिंग, कोणत्या विषयासाठी किती वेळ द्यावा, कोणत्या विषयासाठी काय नियोजन करावे, हा संपूर्ण प्लॅनिंग आपल्याला ह्या बॅचमध्ये मिळणार आहे. तर आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. आपण मिशन टार्गेट खाकी बॅचमध्ये सामील व्हा आणि आपले पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण करा.